वढू बुद्रुक.
थोड्याच वेळामध्ये, थोड्या 5 मिनिटामध्ये हेलिकॉप्टरचं आगमन होणार आहे. तरी सर्व शंभू भक्तांना मी विनंती करतो की आपल्या हातामध्ये पुष्प ठेवायचे. थोड्याच वेळामध्ये हेलिकॉप्टरचं आगमन होणार आहे. जे लोक उन्हामध्ये असतील त्यांनी मंचमध्ये आलं तरी चालेल.
जरांगे पाटील यांचं श्री क्षेत्र वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळावरती असंख्य लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे देखील छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण या घडीची लाईव्ह दृश्य या वढू बुद्रुकच्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान स्थळावरती या ठिकाणी बघतो आहोत. सहकार्य करा, सहकार्य करा. थांबा, थांबा, दादा.
भक्तांना विनंती आहे की आपण पवित्र अशा या धर्ममंडपामध्ये बसायचंय. हेलिकॉप्टर अजून 10 मिनिटं लागतील. सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी
मराठा लाख मराठाच्या घोषणांनी हा सगळा परिसर गदारोळ सोडलेला आहे नागरिकांनी आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक मनोजदादा जरांगे पाटील यांना या ठिकाणी भेटण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांचं हे बलिदान स्थळ आणि या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी असंख्य लोक या ठिकाणी दाखल झाले.
ज्या मातीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पाहिलं, त्या धर्मपंढरी वढू बुद्रुकमध्ये आज 335वा धर्मवीर दिन आणि या दिनी थोड्याच वेळामध्ये सर्व शंभू भक्तांच्या साक्षीने थोड्याच वेळामध्ये पुष्पवृष्टी होणार आहे. 5 मिनिटामध्ये हेलिकॉप्टरचं आगमन होत आहे. 5
आपण वढू बुद्रुकमध्ये आहोत आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान स्थळावरती मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आपण या घडीची ही लाईव्ह दृश्य आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या माध्यमातून बघत आहोत. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ या ठिकाणी आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळावरती आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं हे बलिदान स्थळ आहे आणि या बलिदान स्थळावरती मनोजदादा जरांगे पाटील हे छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी या वढू बुद्रुकला दाखल झालेले आहेत आणि वढू बुद्रुकला फार मोठा उत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. बलिदान स्थळ आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त प्रत्येकाला ऊर्जा मिळावी यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक एकत्रित आलेले आहेत आणि शंभूराजेंना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. आपण बघतो आहोत मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
या ठिकाणी मंत्रोच्चार झालेले. एक 5 मिनिटामध्ये छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज समाधीवर
दादा स्पेस
सरका सरका पाठीमाग सरका.
लाईव्ह आहे दादाच.
आता ब्लॉक करायचं, उगले बंद करायचं आधी.
दादांचं sir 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 sir
बस बस बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
मनोज दादांचं लाईव्ह आहे. मनोज मनोज दादांचं लाईव्ह आहे.
गौरव बंद कर.
मनोज दादांचं लाईव्ह आहे. दादांचं लाईव्ह आहे. दादांचं जाऊ दे ना त्याला, दादांचं
माफ करा दादा.
अहो, जाऊ द्या ना. अहो, दादाचा मोबाईल आहे ना. दादाचा टेबल लावलेले लाईव्ह आहे दादाचं. दादाचं
थांबा थांबा थांबा.
मनोजदादा जरांगे पाटील हे छत्रपती शंभूराजांना अभिवादन करतायत आणि मानवंदना देतायत. आपण या घडीची लाईव्ह दृश्य बघतो आहोत.
मध्ये घडली याची प्रेरणा.
अखंड हिंदुस्थानने घेतली. असा हा इतिहास. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान या धर्मपंढरी वढूमध्ये घडलं. त्यांना आपण सर्वांनी मानाचा मुजरा करण्यासाठी थोड्याच वेळामध्ये हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी होत आहे. आपण सर्वांनी हातामध्ये पुष्प घेऊन तयार राहायचे. थोड्याच वेळामध्ये हेलिकॉप्टरचं आगमन होणार आहे. त्यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयघोषामध्ये पुष्पवृष्टी होईल.
फार मोठ्या प्रमाणात शंभू भक्त छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी तुळाप वढू बुद्रुकमध्ये दाखल आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो, छत्रपती संभाजी महाराज.
हम तुम्हारे साथ हैं.
संभाजी राजे 335वी पुण्यतिथी साजरी करत असताना त्यांच्या समाधीवर नतमस्तक होण्यासाठी मराठा योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचं ह्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं आमच्या ग्रामपंचायत वढू बुद्रुक, समस्त ग्रामस्थ वढू बुद्रुक, शंभू युवा मंच आणि स्फूर्ती समिती अशा सर्वांच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं हार्दिक असं स्वागत करतो. आणि या ठिकाणी हेलिकॉप्टरचं 5च मिनिटात आगमन होत आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे मनोजदादा जरांगे पाटील यांनी.
सर्व शंभू भक्तांना आणि बंधू भगिनींना विनंती आहे की आपण या धर्ममंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय.
लगेच. लगेच लगेच.